केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशन तसेच इंडियन डेंटल असोसिएशन हडपसरच्या वतीने नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास नवीन तरुणांनी पहिले रक्तदान केले. त्यामध्ये यश निलेश थोरात तसेच बरेच तरुणांचा या शिबिरामध्ये समावेश होता. केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशन तसेच इंडियन डेंटल असोसिएशन हडपसर यांचे हे दुसरे वर्ष आहे. या रक्तदान शिबिराचे विशेष उल्लेखनीय शाळेच्या मुलामुलींनी तसेच शिक्षकांनी रक्तदानाचे फलक हातात घेऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक केशवनगर येथे जनजागृती केली. त्यांचे विशेष कौतुक विद्यमान आमदार माननीय चेतनदादा तुपे यांनी केले.
आज मुंढवा केशवनगर मेडिकल असोसिएशन आणि इंडियन डेंटल असोसिएशनच्या वतीनं आपल्या केशवनगरमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. सलग दुसऱ्या वर्षी या शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. मागच्या वर्षीच्या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला होता. 500पेक्षा जास्ती रक्तदात्यांनी या ठिकाणी या सर्व परिसरातील जे डॉक्टर आहेत, डेंटिस्ट आहेत, त्यांच्या आव्हानावरून रक्तदान केलं होतं. आजही या ठिकाणी सकाळपासून रक्तदात्यांचा ओघ आहे. त्यामुळं सर्व डॉक्टरांनीच पुढाकार घेतला आहे आणि आत्ता माझ्या हस्ते बऱ्याच डॉक्टरांनीसुद्धा रक्तदान केल्याबद्दल त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे. म्हणजे डॉक्टर समाजामध्ये फक्त सल्ला देऊन थांबत नाही आहेत, तर स्वतः रक्तदान करून समाजाला प्रवृत्त करतायत. असं एक वेगळं चित्र आज आपल्याला या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं पाहायला मिळतं आहे. अनेक शाळकरी विद्यार्थीसुद्धा रक्तदानाचं महत्त्व पटवणारे बोर्ड घेऊन रस्त्यावरती रक्तदान शिबिराच्या बाहेर उभे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळं एक जनजागृती करून रक्तदानाचं महत्त्व ही सर्व आमची डॉक्टर बंधुमंडळी त्या ठिकाणी समाजापुढे आणताना दिसत आहेत. माझी डॉक्टरांना एवढीच विनंती आहे की अनेक महिला रक्तदात्या येतात, पण महिला रक्तदात्यांचं हिमोग्लोबिन आणि त्याचं प्रमाण कमी असतं, त्याच्यामुळं त्यांना रक्तदान करता येत नाही. तर ही जागृतीसुद्धा आपण हातात घेतली पाहिजे आणि पुढच्या वेळी कमीत कमी 25% महिला त्या रक्तदात्यांमध्ये असतील, कारण ते मग त्यांना काय, त्यांनी चौरस आहार कसा घेतला पाहिजे, स्वतःच्या आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे आणि त्यांच्या ब्लडचा जो काउंट आहे तो व्यवस्थित होईल याच्यावरती सुद्धा काम करायची गरज आहे. पुढच्या काळात नक्कीच मुंढवा केशवनगर डॉक्टर असोसिएशन आणि इंडियन डेंटल असोसिएशन या दृष्टीने पावलं टाकतील असे मला खात्री आहे. आपण सर्वांच्याच काळजी आरोग्याची घेता, डॉक्टरांनी स्वतःच्याही आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, कारण दुसऱ्याला बरं करता करता डॉक्टरांनी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये असा एक प्रेमाचा सल्ला मी या भागाचा आमदार या नात्याने त्यांना देईल. त्यामुळं या रक्तदान शिबिरात ज्या ज्या रक्तदात्यांनी त्या ठिकाणी भाग घेतला आहे, रक्तदान केलं आहे, त्या सर्वांचं मी भागाचा आमदार या नात्यानं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व डॉक्टरांनी आज हे शिबिर आयोजित करण्यासाठी कष्ट केलेत त्यांचंही कौतुक करून थांबतो. धन्यवाद.
या रक्तदान शिबिरामध्ये प्रत्येक रक्तदात्याने रक्तदान केल्यानंतर त्यांचे मोफत जीवन ज्योती डायग्नोस्टिक सेंटर तसेच उन्नत सामाजिक विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदात्याची ईसीजी तसेच एक्स-रे काढण्यात आले. या शिबिरामध्ये मुंढवा केशवनगर ग्रामस्थ ज्येष्ठ नागरिक संघ माननीय जितीनदादा कांबळे, सागर बारसदेकर, निळकंठ माणिक शेट्टी, राजू पानमद, निलेश थोरात, संदीप ओहाळ, श्री दत्त तरुण मंडळाचे कार्यकर्ते सुमित कोदरे, राजू बधे आदी मान्यवर शिबिरास उपस्थित होते.
कारण की रक्ताची गरज आपल्या सर्वांना आहे. कारण जे काय आपण दरवर्षीप्रमाणे केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशनच्या वतीने ब्लड डोनेशनचा कार्यक्रम घेतो, त्याला दरवर्षी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळत असतो. यावर्षीसुद्धा चांगला प्रतिसाद आपल्याला लाभलेला आहे आणि असाच प्रतिसाद आपण सर्व द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या रक्तदान शिबिरामध्ये तर्पण ब्लड बँक विश्वराज हॉस्पिटल यांचे विशेष सहकार्य लाभले. त्यामध्ये असोसिएशनच्या वतीने आम्ही खरे व त्यांच्या सहकाऱ्यांचे सत्कार करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये 151 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी मुंढवा केशवनगर डॉक्टर तसेच इंडियन डेंटल डॉक्टर्स यांनी आलेल्या रक्तदात्यांचे आभार मानले. त्यामध्ये मुंढवा केशवनगर डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर दादा कोदरे, उपाध्यक्ष डॉक्टर प्रकाश महांडुळे, सचिव डॉक्टर आरती ठाकूर, कोषाध्यक्ष डॉक्टर सुशील गायकवाड तसेच इंडियन डेंटल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अनिकेत कुसगावकर, सचिव डॉक्टर भारती संत, कोषाध्यक्ष डॉक्टर अक्षय साखरे तसेच डॉक्टर सुमित जुमरानी, मनोज कुंभार, संतोष कुमार शिंदे, उज्ज्वला कुंभार, सोनाली महांडुळे, मीनाक्षी शिंगे, शिल्पा शिंदे, दीपक शिंदे, अतुल होले, वंदना कोदरे, स्वप्ना पावल, सोनल माडवी, स्वाती कांबळे, प्रवीण जावले, पंडित लडकत, जयदीप परांदे, प्रियंका राऊत, नीरज प्रसाद, श्रुती महाले, अमित लडकत, अक्षय राऊत आदी डॉक्टर्स या रक्तदान शिबिरास उपस्थित होते.
हडपसर पंचक्रोशीतील बहुसंख्य बहुतेक डॉक्टरांनी आयर्नमॅन हा किताब प्राप्त केलेला आहे. डेंटिस्ट हे आपल्या हडपसर परिचयातील सुप्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ आहेत. त्यांनी नुकतंच आयर्नमॅन पूर्ण केलं, त्याबद्दल केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने सत्कार करतो. हडपसर पंचक्रोशीतील निष्णात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल झांजुर्णे सर यांचे वडील नवनाथ झांजुर्णे यांनी नुकतंच आयर्नमॅन हा किताब प्राप्त केला. केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने आज आपण इथे सत्कार त्यांचा संपन्न करत आहोत आणि तरुणांनाही लाजवेल अशी त्यांनी कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने
आज केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशन व इंडियन डेंटल असोसिएशन हडपसर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. आत्तापर्यंत एक 50 रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. सकाळी साधारणतः 9-9:30 वाजता आम्ही या ठिकाणी रक्तदानाला सुरुवात केलेली आहे आणि या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं हडपसर मेडिकल असोसिएशनचे जे सभासद आहेत की ज्यांनी ती काही दैदिप्यमान कामगिरी, उदाहरणार्थ आयर्नमॅन किताब, सायकलिंग, रनिंग हे जे स्पोर्ट्समधले ज्यांनी दैदिप्यमान कामगिरी केली आहे त्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार केला. त्यामध्ये विशेषतः म्हणजे डॉक्टर राहुल झांजुर्णे सर, एक प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ हडपसर, यांचे परमपूज्य वडील श्री नवनाथ झांजुर्णे काका यांनी वयाचं बंधन न बाळगता "Age is just the number" ही म्हण त्यांनी खरी करून दाखवली. त्यांनी जो आयर्नमॅन हा किताब साऊथ आफ्रिकेला जाऊन पूर्ण केला, तर त्यासाठी त्यांचं केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशन यांच्या वतीनं एक छोटासा सत्कार केला व इतरांना त्याची प्रेरणा मिळावी या उद्देशानं आपण झांजुर्णे काका तसेच डॉक्टर योगेश सातव सर की ज्यांनी टाटा मुंबई मॅरेथॉन फुल मॅरेथॉन 42 किलोमीटर हे 3 तासाच्या आतमध्ये पूर्ण केली, त्यांचाही या ठिकाणी सत्कार केला. तर अशीच आपल्या सभासदांना त्यातनं त्यांचं मनोबल वाढावं व प्रेरणा मिळून त्यांच्याकडूनही या गोष्टी व्हाव्यात हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. आलेले सर्व रक्तदाते ज्यांनी आत्तापर्यंत रक्तदान केलेलं आहे व अजूनही बहुसंख्येने या ठिकाणी रक्तदान होणार आहे, या सर्व रक्तदात्यांचं मी केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशन व इंडियन डेंटल असोसिएशन हडपसर यांच्या वतीनं आभार मानतो व जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी रक्तदानासाठी यावं असं आवाहनही करतो. धन्यवाद.
हां, मी डॉक्टर प्रवीण जावळे, IDA हडपसरतर्फे आणि केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशनतर्फे येथे विठ्ठल मंदिर केशवनगर येथे आम्ही आज रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिराला लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान असं म्हटलं जातं, कारण एक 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 तुमच्या बॉटल रक्ताने अनेक पेशंट्सचे आपण जीव वाचवू शकतो. अतिशय पवित्र असं कार्य केशवनगरमधल्या जनतेने ह्याला दिलेला सुंदर असा प्रतिसाद पाहून सगळ्या डॉक्टरांना आनंद झालेला आहे. ह्यापुढेही अशाच नवनवीन उपक्रमाची आम्ही आयोजन करू आणि IDA Hadapsar आणि केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशन केशवनगरमधल्या जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहील. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर अनिकेत कुगावकर. मी IDA Hadapsar president या वतीने सर्वांचे स्वागत करू इच्छितो. केशवनगर मुंढवा येथे आपण आज भव्य रक्तदान शिबिर सोहळा आपण भरवलेला आहे, ज्याच्यामध्ये बरेचसे डॉक्टर तसेच सर्व सामान्य नागरिक रक्तदान करत आहेत. रक्तदान हे श्रेष्ठ आपण समजतो. या नात्याने आपण इथे त्यांना नाश्ता पण प्रोव्हाइड केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांना आपण एक स्पेशल गिफ्ट पण ऑफर केलेलं आहे, जेणेकरून भरपूर सारे सर्व सामान्य नागरिक येऊन तिथे रक्तदान करत आहेत आणि आपल्याला खूप छान असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Bharti Sant, secretary, Indian Dental Association, Hadapsar branch. आम्ही इथे केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशन आणि इंडियन डेंटल असोसिएशन हडपसर ब्रांच मिळून एक भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे आणि याला अतिशय खूप छान म्हणजे असा प्रतिसाद भेटलेला आहे. महिला, पुरुष सगळे उत्साहानं येऊन रक्तदान करत आहेत, कारण रक्तदाना एवढं पवित्र कार्य कुठलंच नाही आहे. एका रक्तदानाने आपण कुणाला जीवनदान देऊ शकतो. तर मी सर्वांना आवर्जून सांगू इच्छिते की जेही रक्तदानाच्या क्रायटेरियामध्ये फिट बसतात, हेल्दी आहेत आणि जे क्रायटेरिया आपण त्यांना सांगितलेले आहेत त्यात जे फिट बसतात त्यांनी येऊन प्लीज येऊन रक्तदान करा. Thank you, धन्यवाद.